Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Vaibhavwadi तालुका शिक्षण संस्थेच्या अर्जुन रावराणे कैलासवासी हेमंत केशव रावराणे कनिष्ठ महाविद्यालय व Jayendra Dattaram Raorane semi English school यांचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ उद्या तेवीस डिसेंबर रोजी होत आहे. याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार याबाबत शिक्षण संस्थेचे स्थानिक समिती अध्यक्ष जयेंद्र रावराणे यांनी काय माहिती दिली पाहूयात.
आपल्या वैभववाडी तालुका शिक्षण संस्था मुंबई मर्यादित तालुका वैभववाडी या संस्थेचं वार्षिक स्नेहसंमेलन उद्या पार पडणार आहे आणि यामध्ये सेमी इंग्लिश, मराठी माध्यम आणि हायर सेकंडरी या तिन्ही विभागाचे स्नेहसंमेलन होणार आहे. या संमेलनाला साधारण संध्याकाळी चार वाजता सुरुवात होणार आहे. चार वाजता जी मुलं पोषण आपलं आहार पोषणच्या याच्यामध्ये जे कमकुवत मुलं आहेत त्यांना आम्ही पालक गटातून पोषण आहाराच्या बाबतीत पोषक भाजीपाला भाज्या कोणत्या असतात ह्या प्रकारची स्पर्धा लावलेली आहे. दुसरी गोष्ट, विद्यार्थ्यांच्यामध्ये दहावी, अकरावी, बारावी असे महत्त्वाचे वर्ग घेऊन की यांच्यामध्ये रसिकेस की मी पहिला मार्क मिळवणार, मी तालुक्यात येणार किंवा जिल्ह्यात येणार किंवा राज्यात येणार, हे अभ्यासाचे उपक्रम डोळ्यासमोर ठेवून रसिकेस ठेवलेले आहे की अविरुद्ध ब अ राज्यात येणार, जिल्ह्यात येणार का तालुक्यात येणार, हे शैक्षणिकदृष्ट्या या मुलांच्यामध्ये शर्यती लावलेल्या आहेत. आणि त्यानंतर मुलींच्यामध्ये संगीत खुर्ची आणि पालकांच्यात सुद्धा संगीत खुर्चीचे आम्ही अरेंजमेंट केलेली आहे. आणि नंतर मुलांचं मनोरंजनाचा कार्यक्रम आहे. मुलांनी वेगवेगळ्या वेशभूषा, वेगवेगळी गाणी, वेगवेगळे भाग घेऊन त्यामध्ये त्यांनी अतिशय वेगवेगळ्या प्रमाणात स्टेज डान्समध्ये भाग घेतलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साधारण नऊ वाजता आपल्याला बक्षीस वितरण पारितोषिक वितरण या ठिकाणी नऊ वाजता आपण होणार आहोत. यामध्ये काही मुलांचं मनोगत, पालकांचं मनोगत आणि प्रमुख पाहुण्यांचं मनोगत होणार आहे आणि यानंतर कार्यक्रम संपणार आहे. म्हणून सर्व पालकांना, इष्टमित्रांना, हितचिंतकांना आणि वैभववाडी तालुक्यातील सर्व जनतेला की आपला आपल्या मुलांनी कोणत्या प्रकारे बक्षिसं मिळवलेली आहेत, कोणकोणत्या विषयात मिळवलेली आहेत आणि या शाळेचा काय उच्चांकी रिझल्ट दरवर्षी शंभर टक्के आहे हे पाहण्यासाठी बक्षीस सोहळ्याला सर्वांनी उपस्थित राहावे असं माझं एक चेअरमन म्हणून संस्थेचा सर्वांना आवाहन करतो. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री राणे साहेबांना मी निमंत्रित केलेलं आहे, पण केंद्रात लोकसभेचं अधिवेशन चालू आहे, पण वेळात वेळ काढून राणे साहेबांनी येण्याचं मला वचन दिलेलं आहे. दीपक केसरकर शालेय मंत्रीसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याच्यानंतर पालकमंत्रीसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि उद्योगमंत्री उदयजी सामंतसुद्धा, अशा सर्वांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की अधिवेशन जर संपलं तर आम्ही सर्वच्या सर्व लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. या विभागाचे आमदार यजमानच असल्यामुळे ते शंभर टक्के उपस्थित राहणार आहेत. जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग सुद्धा उपस्थित राहणार आहेत, उपविभागीय प्रांतसाहेब सुद्धा उपस्थित राहणार आहेत, तहसीलदार राहणार आहेत आणि तालुक्यातील सर्व ब्लॉकचे अधिकारी आणि सर्व वरिष्ठ पदाधिकारी, नगरसेवक, नगराध्यक्ष, विषय कमिटीचे सभापती या सर्वांना आम्ही विनंती केली आहे की या कार्यक्रमाला उपस्थित राहावे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.